आरपीआय आठवले गटाचे प्रांताध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांचं तडवळ शाखेच्या वतीनं विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा. आरपीआय नेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकोट तालुक्यातील तडवळ जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना आरपीआय तडवळ शाखेच्या वतीनं आरपीआय नेते तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या हस्ते वह्या, खाऊ आणि पेन वाटप करण्यात आलं. तसेच विद्यार्थ्यांना बसण्यासाठी चार डझनहून अधिक बसकर चटईही शाळा व्यवस्थापनाकडे देण्यात आलं. यावेळी आरपीआय तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, ग्रामपंचायत सदस्य मल्लव्वा गायकवाड, उमेश शिवशरण, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजू शिवशरण, अप्पालाल आळगी, आरपीआय युवा आघाडीचे अध्यक्ष शुभम मडिखांबे, मुख्याध्यापक गौतम सोनकांबळे, सुरेखा सुसलादी मुल्ला, रासपचे तालुका अध्यक्ष दत्ता माडकर, अप्पा काळे आणि उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, सिद्धार्थ शिवशरण, राजशेखर गायकवाड, पिंटू काळे, बाबूलाल बोरोटी आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचं शाळा व्यवस्थापन समिती आणि आरपीआय तळवळ शाखेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या, पेन आणि खाऊ देण्यात आलं. नेत्यांप्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थानं अशा उपक्रमांची गरज असून त्यातून समाजात चांगला संदेश जातो अशी भावना व्यक्त करत आरपीआय नेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतानाच तळवळ शाखेच्या पदाधिकाऱ्यांना आरपीआय तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री एस बी कासार अँड सन्स यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.